नमस्कार. मुंबईतील ज्येष्ठ क्रिकेट प्रशिक्षक श्री अशोक अस्वलकर यांना कोच ऑफ चॅम्पियन पुरस्कार प्रदान करण्यात आला. क्रिकेट ग्राफच्या कार्यक्रमात अविसाच्या सहयोगाने हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. 17 ऑक्टोबर 2025 रोजी वानखेडे स्टेडियमच्या MCA cricket lounge इथं झालेल्या विशेष समारंभात भारताचे माजी कसोटीपटू प्रवीण आमरे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी मुंबई क्रिकेट असोसिएशनचे मान्यवर, पदाधिकारी व सदस्य तसेच अनेक आजी माजी क्रिकेटपटू, विविध क्षेत्रातील मान्यवर, उद्योजक उपस्थित होते. भारताचा T20 कर्णधार तसंच T20 विश्वचषकाच्या अंतिम सामन्यात अशक्यप्राय झेल घेत भारताला झळाळता विश्वचषक प्राप्त करून देण्यात मोलाची भूमिका बजावलेल्या सूर्यकुमार यादवचे प्रशिक्षक असणारे प्रशिक्षक अशोक अस्वलकर हे कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवणचे सुपुत्र आहेत. त्यांच्या पुरस्कार प्राप्तीबद्दल पाहूया सविस्तर.
कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवण कालावलचे सुपुत्र अशोक अस्वलकर, भारताचा विद्यमान T20 कर्णधार सूर्यकुमार यादव, माजी क्रिकेटपटू धवल कुलकर्णी यांच्यासहित मुंबईतील असंख्य क्रिकेटपटू घडवलेले क्रिकेट प्रशिक्षक अशोक अस्वलकर यांना नुकताच कोच ऑफ चॅम्पियन पुरस्कार प्रदान करण्यात आला. वानखेडे स्टेडियम इथल्या MCA cricket lounge इथं क्रिकेट ग्राफच्या कार्यक्रमात अविसाच्या सहयोगाने असलेला हा पुरस्कार त्यांना भारताचे माजी कसोटीपटू प्रवीण आमरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या पुरस्काराविषयी बोलताना अशोक अस्वलकर यांनी सांगितले की, हा पुरस्कार संपूर्ण अनपेक्षित होता. हा पुरस्कार माझ्या सर्व प्रशिक्षणार्थी मुलांचा आणि त्यांच्या पालकांचा देखील आहे. झपाट्याने बदलत्या क्रिकेटच्या विश्वात आजही गुरुचे महत्त्व अबाधित असल्याची भावना अत्यंत अभिमानाची असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. पारंपरिक आणि आधुनिक अशा दोन्ही पद्धतीच्या प्रशिक्षणादरम्यान क्षेत्ररक्षणाचं अनन्यसाधारण महत्त्व समजावून देणारे प्रशिक्षक अशोक अस्वलकर यांनी सूर्यकुमार यादवच्या क्षेत्ररक्षणावरही विशेष जोर दिला होता. याची प्रचिती T20 विश्वचषकाच्या अंतिम सामन्यात अख्ख्या जगाला आली होती. विश्वचषकाच्या अंतिम सामन्यात तुफान फॉर्मात असलेल्या डेव्हिड मिलरने सामना त्याच्या संघाच्या म्हणजे दक्षिण आफ्रिकेच्या बाजूने वळवलेला होता, तेव्हा सीमारेषेवर सूर्यकुमार यादवने घेतलेल्या त्या झेलाने अख्खा सामना भारताच्या बाजूने फिरवला होता आणि भारताला विश्वचषक प्राप्त झाला होता. इतिहास रचला गेला होता.
सूर्यकुमार यादवच्या त्या ऐतिहासिक झेलामागच्या क्षेत्ररक्षणाचे धडे अशोक अस्वलकर यांनीच गिरवून घेतले होते. त्यांनी सूर्यकुमार यादव आणि अनेक क्रिकेटपटूंकडून क्षेत्ररक्षणाचे अत्यंत खडतर धडे गिरवून घेतले होते. प्रशिक्षक अशोक अस्वलकर हे मूळचे कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवणचे सुपुत्र आहेत. अशोक अस्वलकर हे भारताचा T20 कर्णधार तसंच चौफेर आक्रमक फलंदाज सूर्यकुमार यादवचे बालपणीपासूनचे प्रशिक्षक असून आजही सूर्यकुमार यादव त्यांच्याशी क्रिकेटविषयी वैयक्तिक सल्लामसलत करत असतो. या प्रशिक्षक अशोक अस्वलकर यांनी जवळपास गेल्या 40 वर्षात हजारो क्रिकेटपटूंना प्रशिक्षण दिले असून त्यांचे ते काम आजही नियमितपणे सुरू आहे. गेल्या उन्हाळी मोसमात सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्पीड फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी विविध क्रिकेट क्लब्सना भेटी देऊन प्रशिक्षणाविषयक मार्गदर्शन केलं. त्याचा लाभ अनेक युवा क्रिकेटपटू मुलामुलींना झाला होता. स्पीड फाउंडेशनच्या वतीने संस्थापक अध्यक्ष तसेच ज्येष्ठ क्रिकेट आणि मुंबईचे रेडिओलॉजिस्ट डॉक्टर शिरीष कदम आणि संस्थापक पदाधिकारी व ज्येष्ठ क्रिकेटपटू सुहास उर्फ पप्पू कदम यांनी प्रशिक्षक अशोक अस्वलकर यांचे अभिनंदन केले आहे. स्पीड फाउंडेशनच्या माध्यमातून कोकणातील क्रिकेटसाठी प्रशिक्षक अशोक अस्वलकर यांच्यासोबत काम आता आणखी वाढत जाणार असून या पुरस्काराने आनंद देखील द्विगुणित झाल्याची प्रतिक्रिया स्पीड फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष रेडिओलॉजिस्ट डॉक्टर शिरीष कदम यांनी दिली आहे. एका विश्वचषक विजेत्या खेळाडूचे प्रशिक्षक मालवणचे आहेत. मालवणचे ज्येष्ठ क्रिकेटपटू आणि माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर आणि अशोक अस्वलकर यांनी पूर्वी एकत्र क्रिकेट खेळलेलं आहे. कोच ऑफ चॅम्पियन्स पुरस्काराबद्दल महेश कांदळगावकर यांनी मालवणवासियांच्या वतीने त्यांचं अभिनंदन केलंय. महेश कांदळगावकर काय म्हणतात ते पाहू.
अशोक अस्वलकर यांना यावर्षी कोच ऑफ चॅम्पियनचा पुरस्कार मिळालेला आहे. त्याबद्दल त्यांचं मी पहिल्या प्रथम अभिनंदन करतो. आणि आम्हाला पण अभिमान आहे, कारण अशोक अस्वलकर यांच्यासोबत आम्ही खेळलेले आहोत. आमची क्रिकेटची प्लेबॉईज मालवण टीम होती, जी संपूर्ण सिंधुदुर्गात नाही तर संपूर्ण मुंबईला पण प्रसिद्ध होती. आणि अशा टीममध्ये अशोक अस्वलकर जवळपास 3 ते 4 वर्ष मालवणला खेळलेला होता. जसं म्हणतात ना, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, तसे अशोक अस्वलकरकडे लिडिंग होतं त्याच्याकडे. म्हणजे प्रत्येक मॅचमध्ये तो इतका सिरियसली खेळायचा की ती जिंकलीच पाहिजे त्याच्यामध्ये भावना होती. आणि त्यानंतर मधल्या काळात आमचं त्यांचं काही म्हणजे संबंध राहिले नाहीत किंवा त्याच्याबद्दल माहिती नव्हती की मुंबईला तो काय करतो. पण अचानक जेव्हा सूर्यकुमार यादव, जो आज जगभर प्रसिद्ध आहे, अशा क्रिकेटरचे ते प्रशिक्षक आहेत हे जेव्हा कळलं, ॲडव्हर्टाईजच्या माध्यमातून कळले, तेव्हा आम्हाला कळले की ही व्यक्ती ही आमच्यासोबत खेळलेली आहे आणि असे अशोक अस्वलकर यांना लीडिंग कोच हा पुरस्कार मिळालेला आहे. सूर्यकुमार यादवला घडवणं म्हणजे आज मध्यंतरी आम्ही पण त्यांचा सत्कार केला होता, त्यावेळी ते म्हणाले की प्रत्येक बाबतीत सूर्यकुमार यादव त्यांच्याकडून टिप्स घेत असतात. म्हणजे त्याचा स्वभाव कसा होता, काय होता, पहिल्यांदा कसा होता, त्याला कसं घडवलं गेलं, याबाबत अशोक अस्वलकरने आमच्याबरोबर भरभरून बोललेलं आहे. मध्यंतरीच्या काळात आम्ही अशोक अस्वलकर हे मालवणचे असल्यामुळे ते फायदा घेऊन मालवणच्या बोर्डिंग ग्राउंडला आणि देवगडला पण कोचिंगचे 7-8 दिवसाचे कॅम्प ठेवले होते. त्यामध्ये त्यांनी आपलं पण प्रशिक्षण मुलांना दिलं आणि त्यांची पण एक संकल्पना आहे की मालवणसाठी पण काहीतरी करण्यासाठी, आणि ते पण त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. त्यामुळे भविष्यात ही पण गोष्ट होईल, म्हणजे एक रेप्युटेड कोच आज मालवणला मिळणार आहे हे आमचं भाग्य आहे. त्यामुळे मालवणवासियांतर्फे मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.